काल परवाच्या रात्री एक व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाला. सीन होता obc आंदोलनाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना दहा वीस लोकांनी घेरलं होतं. हे लोक एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीच्या घोषणा देत होते. हाके धरून आणल्यासारखे उभे होते. हल्ला होण्याची भीती त्यांच्या चेहऱ्यावर त्यावेळी स्पष्टपणे जाणवत होती. त्यांनी घराकडे जाण्यासाठी वाट काढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांची मोटरसायकल अडवण्यात आली. ते पायी निघाले तेव्हा त्यांच्या मागे घोषणा चालूच होत्या. स्पष्ट शब्दात सांगायचं तर ही एक प्रकारची धिंड होती. त्या झुंडीचं म्हणणं होतं, हाके दारू पिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या एका प्रमुख नेत्याबरोबर ही झुंड ज्या पद्धतीचं वर्तन करत होती त्यावरून वंचितांचा आवाज सामान्य पातळीवर तर किती दाबला जात असेल याची कल्पना आपण करू शकतो. मुद्दे मांडता येत नाहीत त्यावेळी लोक मुद्द्यांवर येतात. लक्ष्मण हाने लक्ष्मण हाके यांच्या पुढं वैचारिकदृष्ट्या टिकाव लागणार नाही असं वाटल्यामुळं त्यांच्यावर वैयक्तिक हल्ला करण्याचं हे षडयंत्र आहे का? आम्ही काहीही केले तरी कोणी आमचं काही वाकडं करू शकत नाही, हा उन्माद काही समूहामध्ये अजूनही कायम आहे का? वैचारिक लढाई इतक्या खालच्या पातळीवर घेऊन जाणे लोकशाहीमध्ये धोक्याचं आहे का? या सर्व बाबीचा सामान्य माणसाला विचार करावाच लागेल. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. मुद्दा आहे की हाके दारू पिले, ते काही कोणाच्या दारासमोर बसून दारू पित नव्हते किंवा पिले नव्हते, किंवा सार्वजनिक ठिकाणी किंवा एखाद्या पुतळ्याच्या परिसरामध्ये, मंदिर परिसरामध्ये बसून पित नव्हते. त्यामुळं त्यांनी आपण समजून घेतलं की घेतलेही असेल तर त्यात कुणाच्या बापाचं काहीही जात नव्हतं हे मात्र निश्चित आहे. पण मग हाके यांच्यावर पाळत ठेवून त्यांना या पद्धतीनं ट्रॅप का करण्यात आलं? याला देखील काही कारणं आहेत. सर्वसाधारणपणे असं समज समजलं जातं की हाके हे वैचारिकदृष्ट्या बोलत असतात, जातीशी भाषा न करता ते प्रवर्गाची भाषा बोलतात असं त्यांचं म्हणणं असतं. पण कधी कधी माणूस बोलण्याच्या ओघामध्ये जरा जास्तीचं पण बोलून जातो.
मागच्या महिन्यातील त्यांच्या काही भाषणांचा जर अभ्यास केला तर ते प्रवर्गाची भाषा करत करत वैयक्तिक निंदा नालस्तीची भाषा देखील करत होते, हे देखील आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. विशेषतः मनोज जरांगे पाटील यांना चपटी बहादर म्हणणं, बेवडा म्हणणं हे त्यांचं नित्याचंच होतं. जरांगे पाटील हे पण बऱ्याच वेळा वैयक्तिक टीका टिप्पणी करीतच असतात, त्यामुळे त्यांच्यावर देखील बरेच लोक तोंडसुख घेत असतात. त्यांच्या ज्या ज्या व्यक्तिगत सवयी आहेत त्या त्या सर्व उघड्या पाडण्याचं काम मोठमोठ्या लोकांनी केलंय. त्यातच चपटी बहादर हा शब्द हाके यांनी महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबाबत प्रसिद्ध केला. खरं म्हणजे दारू पिणाऱ्यांचं नेतृत्व स्वीकारू नये असं लोकशाहीमध्ये कुठेही लिहिलेलं नाही, किंवा जे सध्या नेतृत्व करतात ते दारू पित नाहीत अशातलाही भाग नाही. पण आता ही लढाई फारच रस्त्यावर आलेली आहे असाच कालच्या घटनेचा अर्थ होतो. भांडण एकदा सुरू झालं की मग मूळ कारण शोधणं कठीण होऊन जातं. मराठा obc संघर्षामध्ये अर्वाच्य भाषा वापरायला नेमकी कोणी सुरुवात केली या प्रश्नाचं उत्तर आज कुणालाही स्पष्ट देता येणार नाही. पण अर्वाच्य भाषा सगळ्यांनीच वापरली आहे हे मात्र निश्चित सांगता येतं. त्यामुळं लक्ष्मण हाके हे या घटनेकडे मराठा समाजाचा सामूहिक दहशतवाद असं जरी पाहत असले तरी जरांगे पाटलांना चपटी बहादर म्हणणं हे त्याच्या मागचं प्रमुख कारण आहे हे त्यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे. मराठा आंदोलकांच्या भूमिकांचं मुद्देसूद खंडन करणं इथपर्यंत हाके सरांनी विषय जर सीमित ठेवला असता तर कदाचित त्यांच्यावर ही वेळ आली नसती. आता दुसरा मुद्दा असा आहे की जरांगे यांना चपटी बहादर म्हणून प्रसिद्ध केलं त्यामुळे हाके दारू पितात हे मराठा आंदोलकांनी आता सिद्ध केलंय. पण अशा पद्धतीनं जरांगे पाटील, संभाजीराजे यांच्याबाबत obc समाजातले लोक वर्तन करू शकतात का? काही वैयक्तिक विषयांमध्ये त्यांना गुंतवून अशा पद्धतीनं त्यांचा अपमान करण्याची क्षमता आणि विशेषतः मानसिकता obc समाजामध्ये आहे का? तर या दोन्ही गोष्टी obc समाजामध्ये आज तरी नाही आहेत. त्यामुळे झुंडशाही कोण करू शकतो आणि कोण करतो यावर देखील जास्तीचं स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आहे. अर्थात झुंडशाही कोणत्याही अर्थानं चुकीचीच आहे. आपल्याकडं सत्ता, संपत्ती आणि शक्ती आहे म्हणून इतरांची हेटाळणी करण्याची मानसिकता हा सामाजिक गुन्हाच आहे. हाके यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टींचा खुलासा केला. त्यात त्यांनी या प्रकाराला सामूहिक स्वरूप देण्याचा, सामाजिक स्वरूप देण्याचा भरपूर प्रयत्न केला. ॲट्रॉसिटीचा कायदा का करावा लागला तर दलितांवर अशा प्रकारचे सामूहिक अत्याचार अर्थात मॉब लिंचिंग सारखे प्रकार होणं हा एकेकाळी फार सामान्य विषय होता.
या अत्याचाराच्या विरोधात दलितांनी संघर्ष केल्यामुळं सरकारला अॅट्रॉसिटीचा कायदा करावा लागला. अशा प्रकारचे अत्याचार हे केवळ जातीचा अहंकार आणि सत्तेची मस्ती यांच्यामुळेच केला जाऊ शकतो, असंही हाके म्हणाले. याबरोबरच दलितांबरोबर मुसलमानांवरही जे अत्याचार झाले त्यालाही हीच मानसिकता कारणीभूत आहे, अशा प्रकारचे गंभीर आरोप देखील हाके यांनी केलेत. एक प्रकारे हाके यांच्या माध्यमातून मराठा समाजाला एकटं पाडण्याचा आणि सामाजिक खलनायक म्हणून सिद्ध करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय, असेही म्हणायला इथं वाव आहे. आणि हा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये जर ते यशस्वी झाले तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या देखील मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं मराठा आंदोलकांनी देखील सामंजस्याची भूमिका घेणं, आपले मुद्दे वैचारिकदृष्ट्या मांडणं हे महत्त्वाचं आहे. जरांगे पाटील यांची भाषा जर पाहिली तर त्यावर अनेक आक्षेप येऊ शकतात. व्यासपीठावर मोठमोठ्या लोकांना अक्षरशः शिव्या देणं, टिंगलटवाळी करणं, काही समाजांना क्षुल्लक समजून बोलणं, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून देखील आलेल्या असल्यामुळं आरेला कार्य तर होणारच आहे. त्यामुळं सर्वांनीच आता आपापल्या जिभेला आवर घालण्याची गरज आहे आणि जे कायदेशीररित्या शक्य आहे अशाच गोष्टींचा आग्रह धरणं हे पण आवश्यक आहे. लहान मुलं ज्या पद्धतीनं अशक्य कोटीचा अट्टहास करतात त्या पद्धतीनं अट्टहास करून समाजाला वेठीस धरणं अशा गोष्टीचा अशा म्हणजे अशा बाबींचं कुणालाही समर्थन करता येणार नाहीये. लोकशाही व्यवस्थेमध्ये आंदोलन करणं, त्याचा पाठपुरावा सरकारकडे करणं आणि सरकार जर त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर न्यायालयात जाणं हा सरळ सरळ मार्ग आहे. पण आम्ही म्हणतो तेच कायदे करा असा आग्रह मात्र लोकशाहीच्या व्यवस्थेला चांगला नाही, तिच्या स्वास्थ्याला चांगला नाही, हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. एकंदरीत हाकेंनी दारू पिली हा या घटनेमागचा महत्त्वाचा मुद्दा नाहीच आहे, तर हाकेंनी जरांगे पाटील यांच्या दारूवर खूप तोंडसुख घेतलं त्यामुळे घडलेली ही घटना आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आपल्याकडे म्हण आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. तर एक प्रकारे obc समूहाला पण मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी संदेश दिला आहे की हा नेता जसा बोलतो तसा वागत नाही आहे. पण इथेही प्रश्न उभा आहे की कोणता नेता बोलतो तसा वागतो? उत्तर आहे कोणीच नाही. आम्ही महाविद्यालयीन जीवनामध्ये वावरत असताना एक शेर नेहमी म्हणायचो, इथं वातावरण असं आहे की कोणीच धुतल्या संग तांदळासारखा नाही, असा त्या शेरचा अर्थ आहे. शेर असा म्हणजे शेर असा आहे, हम भी नकटे तुम भी नकटे सब नकटों का मेला है. हम भी नकटे तुम भी नकटे सब नकटों का मेला है, इसमें जो नाक वाला है वो भी हमारा चेला है.
तर ज्याच्याकडं पाहावं तो अशाच पद्धतीचा आहे असं वातावरण आहे. एकंदरीत सगळीकडे पाहावं तर अशाच पद्धतीचं वातावरण आहे. कालच्या घटनेमुळं हाके यांचा जरांगे पाटलांबद्दलचा जो चपटीचा मुद्दा आहे तो मात्र या घटनेच्या निमित्तानं कायमस्वरूपी संपेल असंच आपल्याला म्हणावं लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.